स्वराज्याचा सुवर्ण इतिहास जसा शिवरायांशिवाय अपूर्ण आहे, तसाच शिवरायांचा इतिहास माता जिजाऊंशिवाय अशक्य आहे. जिजाऊंच्या संस्कारांनी, शिक्षणाने आणि धैर्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व घडलं. जिजाऊंचा जन्म जसे जाधव घराण्यात झाला, तसेच त्यांच्या मनात शौर्य, स्वाभिमान आणि देशप्रेमाची बीजे लहानपणापासूनच होती. पुण्यातील लाल महालात राहायला आल्यावर त्यांच्या जीवनात नवा वळण मिळाला. त्यांच्यासोबत एक लहानसा, चंचल, बुद्धिमान मुलगा होता, शिवबा. आईला नेहमी काळजी होती की हा मुलगा कसा वाढेल, कसा घडेल आणि कोणत्या देशासाठी लढेल. शिवबा जेव्हा छोटा होता, तेव्हा जिजाऊ त्यांना रामायण, महाभारतातील वीरकथा सांगत. भीमाचे बल, अर्जुनाचे लक्ष्य, श्रीरामाची मर्यादा आणि हनुमंताची बुद्धी हे शिवबांच्या अंतःकरणात खोलवर बसले गेले. जिजाऊ त्यांना शिकवत, वीर तोच जो स्वतःसाठी नव्हे, तर समाजासाठी लढतो. पण कथा सांगूनच राजा घडत नाही. म्हणून जिजाऊंनी शिवबाला धनुर्विद्या, तलवारबाजी आणि घोडेस्वारी यांचे शिक्षण दिले. त्याचबरोबर न्याय, बुद्धी, लोकांवरील प्रेम, धर्म, स्त्री सन्मान हे मूल्यसुद्धा शिकवले. शत्रूला बदला घेण्यासाठी नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभे राहण्यासाठी तलवार उचलावी, हे त्यांनी शिकवलं. एकदा शिवबा एखाद्या मोगल अधिकाऱ्याने गावांवर अन्याय केलेला पाहतो. घरी येऊन तो आईला म्हणतो, आई, एवढा अन्याय चालू देऊ का? तेव्हा आई म्हणते, अन्याय पाहून गप्प बसणे हा सर्वात मोठा अपराध. पण लक्षात ठेव, अन्यायाविरुद्ध उभं राहणारा धर्म, न्याय आणि लोकांची भलाई यापेक्षा मोठं काही नाही. शिवबांच्या मनात स्वराज्याची बीजे त्याच दिवशी रुजली. जिजाऊंनी शिवबाला प्रशासनही शिकवलं. गावातील कारभार, पाणी, शेती, लोकांच्या तक्रारी याचा अभ्यास करवून घेतला. ते म्हणत, खरा राजा तोच जो प्रजेच्या दुःखात आपलं दुःख समजतो. याच मातृत्वाने आणि उत्तुंग विचारांनी शिवबा मोठा होत गेला. आणि एक दिवस, ज्या लक्ष्यासाठी आईने संस्काराचे आयुध तयार केले, तोच दिवस आला. शिवबा झाला छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याची घोषणा करताना शिवरायांनी पहिले पाऊल आईच्या चरणी ठेवले, कारण त्यांना माहीत होतं की स्वराज्याची खरी जननी मातोश्री जिजाऊच. जिजाऊंनी शिवरायांना धर्म, न्याय, शौर्य, रणनीती, नेतृत्व, स्त्री सन्मान, कावेबाजीवर मात आणि स्वराज्याचे स्वप्न हे सर्व दिलं. म्हणूनच म्हणतात, शिवबा घडविणारी जिजाऊ आणि जिजाऊ घडविणारा इतिहास. जय जिजाऊ, जय शिवराय.